वंदे मातरम मित्रांनो. मित्रांनो, एखादी स्थावर मिळकत आहे, त्या स्थावर मिळकतीमध्ये आपले हक्क आहेत, परंतु आपलं उतार्यावर नाव नाही. ती मिळकत आपल्या मालकीची आहे किंवा त्यातील काही पोर्शन आपल्या मालकीचा आहे, त्या मिळकतीमध्ये आपला कब्जासुद्धा आहे, परंतु त्या मिळकतीच्या उतार्यावर दुसऱ्याचे नाव आहे आणि उतार्यावर दुसऱ्याचे नाव असल्याचा गैरफायदा घेऊन त्या व्यक्तीने ती मिळकत एखाद्या त्रयस्थ व्यक्तीला खरेदी दिली. त्या उतार्यावरील ज्यांचं नाव होतं मालक म्हणून त्यांचा त्या मिळकतीमध्ये हक्कच नव्हता. ज्यांचा हक्क होता त्यांचं नाव नव्हतं आणि ज्यांचं नाव होतं त्यांचा त्या मिळकतीमध्ये हक्क नव्हता. आणि हक्क नसताना सुद्धा त्यांनी एखादं खरेदी खत एखाद्या त्रयस्थ व्यक्तीला दिलं आणि त्या त्रयस्थ व्यक्तीने त्या खरेदी खताच्या आधारे त्या मिळकतीचा कब्जासुद्धा घेतला. कब्जा घेतला, त्या मिळकतीची मालकी मला खरेदी खताने मिळाली असे म्हणून अगदी नावेसुद्धा लावली मिळकतीच्या उतार्याला. तर ज्या व्यक्तीचा त्या मिळकतीमध्ये खरा हक्क आहे त्या व्यक्तीला ज्यांनी खरेदी खत घेतलेला आहे त्या व्यक्तीकडून जर त्या मिळकतीचा मालकी हक्काने कब्जा मागणी करायचा असेल तर मुदतीच्या कायद्याप्रमाणे मुदत किती आहे आणि ती मुदत या लिमिटेशन ॲक्टच्या कोणत्या आर्टिकलप्रमाणे ग्राह्य धरली जाते, मुदत ही 3 वर्षाची आहे का 12 वर्षाची आहे, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि ते सुद्धा माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या एक नुकत्याच दिलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयाच्या अनुषंगाने. मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण असा न्यायनिर्णय दिला आहे. शांतादेवी ज्या मयत होत्या थ्रू LRs, म्हणजे शांतादेवी या मूळ त्या केसमधल्या पक्षकार होत्या ॲपेलंट, आणि त्यांचे त्या मयत झाल्यानंतर त्यांचे वारस हे त्या केसमध्ये रेकॉर्डवर घेण्यात आलेले होते. त्यांचे वारस Goran GORAN, Shantadevi since deceased through LRs Goran GORAN versus Jagandevi and others असं पार्टीचं नाव आहे. आणि ही जी केस आहे मित्रांनो, तर ही केस 2025 live law Supreme Court पान नंबर जे आहे ते ऑनलाईन जे आहे ते 900 याच्यावर रिपोर्टेड झालेले आहे. आता महत्त्वाची जी यातील गोष्ट आहे मित्रांनो, ती महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एखादं खरेदी खत बेकायदेशीर आहे, व्हाईड आहे आणि ते खरेदी खत रद्द ठरवून जर आपल्याला मागायचं असेल तर मुदत जी आहे ती 3 वर्षाची आहे.
म्हणजे 3 वर्षामध्ये आपल्याला ते खरेदीखत रद्द ठरवून मागावं लागतं. आणि आपल्याला जर का ते खरेदीखत रद्द आहे आणि या मिळकतीचा मी मालक असल्यामुळे मला त्या खरेदीदाराकडून ताबा मिळावा अशा स्वरूपाची जर मागणी करायची असेल तर मुदत जी आहे ती 12 वर्ष आहे. या केसमध्ये हाच मुद्दा उपस्थित करण्यात आलेला होता. जे खरेदीदार होते त्यांचं म्हणणं असं होतं की मुदतीच्या कायद्याचं जे आहे ते आर्टिकल 59, 59 आर्टिकल जे आहे ते या केसला लागू होतं. 3 वर्षामध्ये जो आहे तो दावा दाखल केलेला नाही, जरी दावा कब्जा मागणीचा असला तरी. आणि ज्यांनी दावा दाखल केलेला होता की मी या मिळकतीचा मालक आहे आणि मला त्या बेकायदेशीर खरेदीदाराकडून मला कब्जा मिळावा, तर त्यांचं म्हणणं असं होतं की माझा दावा हा कब्जा मागणीचा असल्यामुळे दावा दाखल करण्याची मुदत ही 12 वर्ष आहे, जी लिमिटेशन ॲक्टच्या आर्टिकल 65मध्ये देण्यात आलेली आहे. आणि या मुद्द्यांवर ही केस माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेली होती. त्यावेळी माननीय सर्वोच्च न्यायालयाने या केसमध्ये न्यायनिर्णय देताना असं म्हटलेलं आहे की the supreme court 12 September 2025चा हा न्यायनिर्णय आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की a suit instituted seeking possession of immovable property on the ground that defendant sale deed is void. या मुद्द्यावर असेल की या मिळकतीचा मला ताबा मिळावा आणि जे प्रतिवादीचं खरेदी खत आहे ते मूळतः बेकायदेशीर आहे, तर म्हणजे the sale deed is void is governed by the 12 year limitation period, Article 65 of the Limitation Act 1963, rather than, याच्याऐवजी, कशाच्या ऐवजी, the shorter 3 year period under Article 59 of the Act. म्हणजे माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की हे जी मुदत आहे हे खरेदी खत बेकायदेशीर आहे असं जर म्हणणं असेल आणि कब्जा मागणी असेल तर आर्टिकल 65 प्रमाणे 12 वर्षात दावा दाखल करता येतो, ना की 3 वर्षामध्ये दाव्याची मुदत आहे. आणि या केसचा न्यायनिर्णय देताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की to put it simply, in the eyes of the law, the plaintiff could not be said to have executed the sale deed. महत्त्वाची गोष्ट त्या केसमध्ये अशी होती की जे खरेदी खत त्या खरेदीदाराने घेतलेलं होतं that is not executed by the plaintiff. जो वादी होते त्या केसमधले, ज्यांनी कब्जा मागणी केलेली होती, त्यांनी ते खरेदी खत लिहून दिलेलं नव्हतं. To put it simply, in the eyes of law, the plaintiff could not be said to have executed the sale deed. Therefore, the plaintiff could indeed have maintained an action to obtain possession of the property on the basis of her title and filed the same within the period of 12 years from the date of knowledge that the possession of the defendant was adverse to that of plaintiff.
म्हणजे जेव्हा ताबा गेलेला आहे तेव्हापासून 12 वर्षाच्या आत दावा आहे आणि त्यामुळे हे मुदत जी आहे ही 12 वर्षे धरण्यात आलेली आहे आणि 12 वर्षामध्ये अशा स्वरूपाचा दावा हा कायद्याने चालू शकतो असं या केसमध्ये म्हटलेलं आहे. या केसमध्ये आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाचं विश्लेषण, केसचा विषय आणि जो न्यायनिर्णय दिलेला आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाने, तर या दोन गोष्टींचा जर विचार केला तर आपल्याला असं लक्षात येतं, या केसमध्ये महत्त्वाचा मुद्दा असा होता की जे खरेदीखत झालेलं होतं ते खरेदीखत वादीने लिहून दिलेलं नव्हतं. वादीने मी मालक आहे आणि मला याचा कब्जा मिळावा, खरेदीखत समोरच्या पार्टीचं बेकायदेशीर आहे अशा स्वरूपाचा दावा दाखल केला होता आणि त्यामुळं मुदत कब्जा मागणीची 12 वर्ष आहे असं माननीय न्यायालयाने या केसमध्ये नमूद केलेलं आहे आणि तसा न्यायनिर्णय दिलेला आहे. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आपण जर यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर बाजूचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील. या व्हिडिओच्या खाली जे कलरचं बटन आहे हाईप नावाचं, त्यालाही क्लिक करा, म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होईल. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.